नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. जसे आपण गणपती बाप्पाला मोदक नैवेद्य म्हणून दाखवतो, त्याचप्रमाणे महादेवांना सुद्धा चुरम्याचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवतात. त्यामुळे आपण येथे चुरम्याचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी 2 कप आपण येथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चाळून घेतलं नाही तरी सुद्धा चालू शकेल. वजनी प्रमाण ह्याचं अर्धा किलो आहे. आता थोडासा पाव कप याच्यात मी बारीक रवा टाकून घेतलेला आहे. आता 25 ते 30 ग्रॅम रवा घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि 3 चमचे बेसन पीठ सुद्धा मी टाकून घेणार आहे. बेसन पिठामुळे हे लाडू फार छान असे खुसखुशीत होतात. आता थोडंसं आपण चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेऊया. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्याची टेस्ट अजूनच वाढते. आता इथे 4 चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरचं गरम न करताच टाकून घेतलेलं आहे. छान असं पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. सर्व पिठाला तूप लागेल याप्रमाणे छान असं मिक्स करायचं आहे. असे मुटके वळायला लागले की समजून घ्यायचं आपण जे मोहन टाकलेलं आहे तुपाचं ते एकदम परफेक्ट आहे. आता थोडं थोडं दूध टाकून ह्या आपल्याला ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. दूध आपल्याला एकदम टाकायचं नाहीये, यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. आणि हा डो बनवताना आपल्याला एकदम घट्ट असा बनवायचा आहे, म्हणजे आपण जे ह्याचे मुटके करून घेणार आहोत ते तळताना आतमधून कच्चे राहणार नाही. हे बघा, आपला छान असा डो बनवून तयार झालेला आहे. आता याला 15 ते 20 मिनिटं आपण रेस्ट देऊन घेऊया, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे, तो छान असा फुलून येईल. आपण बघू शकता आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. हातावर छोटे छोटे पिठाचे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि बोटाच्या साहाय्याने असे याचे मुटके करून घ्यायचे आहे. एक एक करून आपण सर्व मुटके करून घेणार आहोत. हे फारही जाड करायचे नाहीये, नाहीतर तळताना कच्चे राहण्याची शक्यता असते आणि आपले लाडू लवकर खराब होतात व्यवस्थित तळले गेले नाही तर. हे बघा, एक एक करून सर्व मुटके आपण ह्याचे तयार करून घेऊया. आता हे आपल्याला सर्व तयार करून झाल्यानंतर तुपामध्ये तळून घ्यायचे आहे. आता तूप येथे साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तुपाऐवजी आपण येथे तेल वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. एक एक करून यामध्ये 5 ते 6 मुटके एका वेळीच तळून घ्यायचे आहे आपल्याला. आता हे तळत असताना गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे मुटके आतपर्यंत छान कुरकुरीत असे तळले जातील. आलटून पलटून घ्यायचे आहे सारखं याला.
आणि एकदम असा कलर याचा चेंज होऊ द्यायचा नाहीये. छान असं गोल्डन कलर येऊसपर्यंत आणि क्रिस्पीनेस येऊसपर्यंत याला आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता 5 ते 6 मिनिटं होत आलेले आहे मुटके टाकून. याला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे आणि याचा सुगंध सुद्धा फार छान सुटतो. आता हे श्रावण महिन्यात नाही तर आपण बाहेर जाताना सुद्धा हे लाडू करून नेले तरी 15 ते 20 दिवस आरामात टिकतात आणि पौष्टिक सुद्धा असतात. त्यामुळे लहान मुलांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. आता हे सर्व मुटके थोडे थोडे करून आपले तळून झालेले आहे. आपल्याला दिसत असेल फार छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेऊया, म्हणजे पटकन हे थंड होईल. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याला मिक्सरमधून बारीक ह्याची पावडर करून घ्यायची आहे. आता थोडे थोडे तुकडे या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करण्याच्या अगोदर सर्व मुटके थंड झाले आहे याचा हे चेक करून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी फाईन पावडर तयार झालेली आहे. थोडे थोडे करून सर्व आपण याची पावडर करून घेणार आहोत. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकी सुद्धा सर्व दळून घेणार आहोत आपण मुटके. हे बघा, आता ही सर्व पावडर आपली तयार झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण थोडंसं 1 वाटी साजूक तूप घेणार आहोत. ते छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच 1 वाटी आपण गूळ सुद्धा यामध्ये चिरून टाकलेला आहे. आता हे आपल्याला मिश्रण फार वेळ गॅसवर ठेवायचं नाहीये. गूळ वितळायला सुरुवात झाली की लगेचच आपण गॅस बंद करून घेणार आहोत, नाहीतर हे मिश्रण फार गरम झालं की आपले लाडू कडक होण्याची शक्यता असते. आता यामध्येच मी 2 चमचे खसखस आणि 2 ते 3 चमचे ड्रायफ्रूटचे काप सुद्धा टाकून घेतलेले आहे, म्हणजे ते छान असे फ्राय होतील तुपामध्ये आणि त्याची लाडूची टेस्ट फार छान येईल. आता हे थोडं थोडं करून मिश्रण या ताटामध्ये टाकून घेऊया आपण. आता हे गरम असल्यामुळे सुरुवातीला उलटण्याच्या साहाय्याने आपण थोडंसं मिक्स करून घेऊया. श्रावण महिन्यात घरोघरी हे लाडू केले जातात महादेवांना नैवेद्य दाखवण्यासाठी.
फार छान आणि पौष्टिक असे लाडू असतात हे, झटपट बनवून तयार होतात आणि भरपूर दिवस टिकतात. आता हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे तूप आणि गुळाचं. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन असे लाडू वळून घ्यायचे आहे आपल्याला. आपल्या आवडीच्या आकारानुसार छोटे मोठे लाडू आपण वळून घेतले तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, किती छान सॉफ्ट असे लाडू आपले तयार झालेले आहे. थोडंसं याला भाजलेल्या खसखसमध्ये घोळून घ्यायचं आहे, यामुळे अजूनच याची टेस्ट छान वाढते. खसखस आपण तुपामध्ये सुद्धा फ्राय करून टाकलेली आहे आणि ड्रायफ्रूट असल्यामुळे सुद्धा हे लाडू अतिशय हेल्दी बनतात. हे बघा, एक एक करून सर्व मिश्रणाचे या पद्धतीने आपण लाडू तयार करून घेणार आहोत. किती छान असे आपले लाडू तयार होत आहे आपल्याला दिसत असेल. नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.